नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की भारतामध्ये मोठ्या प्रमाणात मूवी मेकिंग, त्याचबरोबर चित्रपटाची मोठ्या प्रमाणात निर्मिती केली जाते आणि हे चित्रपटाचं भारतातीलच नव्हे जगातील मोठं एक सेटअप आहे आणि ते सेटअप आपल्या भारतामधील hyderabad या ठिकाणी आहे आणि त्याचं नाव तुम्हाला माहीतच असेल, रामोजी फिल्म सिटी. तर रामोजी फिल्म सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात मूवीची निर्मिती केली जाते. ॲट अ टाईम सात ते आठ मूवीचं तिथं चित्रफीत चालू असतं, कारण की रामोजी फिल्म सिटी खूप मोठी आहे आणि तिथं जर तुम्ही गेला तर पूर्ण रामोजी फिल्म सिटी फिरायची म्हटली तर तुम्हाला एक आठवडाही पुरणार नाही, इतकी मोठी ही रामोजी फिल्म सिटी आहे. तर ह्या रामोजी फिल्म सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात चित्रफीत होतात, चि-, पिक्चर्सची निर्मिती होते, पण या रामोजी फिल्म सिटीमध्ये असं काही भूताटकी आहे जे ऐकून तुम्हाला शॉक बसेल. तर आजची जी स्टोरी आहे ही आपण सांगणार आहोत रामोजी फिल्म सिटी hyderabad या ठिकाणी. तर रामोजी फिल्म सिटीची निर्मिती रामोजीराव यांनी एकोणीसशे सहासष्ट साली या ठिकाणी hyderabad या ठिकाणी केलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला माहिती आहे की बरीच मूवीची शूटिंग झाली की आर आर आर, त्याचबरोबर बाहुबली एक दोन तीन अशा मोठ्या प्रमाणात पिक्चरची निर्मिती झालेली आहे. तर Ramoji film city twenty four hours चालू असते मूवी शूटिंगसाठी, कारण कसं असतं मूवी शूटिंग म्हटलं दिवसा रात्री याला काही बंधन नाही की बाबा दिवसा शूटिंग केलं पाहिजे रात्री शूटिंग केलं असं काही नसतं. त्यांचं रात्री शूटिंग चालू असतं, दिवसाही शूटिंग चालू असतं ॲज पर रिक्वायरमेंट. तर या रामोजी फिल्म सिटीमध्ये निकोलस नावाचा एक व्यक्ती कामाला लागला. तर हा निकोलस काय करतो, तर निकोलस हा मेकअप आर्टिस्ट होता. तुम्हाला माहित आहे की मूवी निर्मित होत असेल तर त्या ठिकाणी मेकअप आर्टिस्टची गरज असते, कारण की मूवीमध्ये ॲक्टर असो ॲक्ट्रेस असो ना कुणीही असो मूवीमध्ये काम करणाऱ्या त्याला मेकअपची गरज असते आणि त्यामुळेच अशा प्रकारे मेकअप आर्टिस्टची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी असते. आणि हा निकोलस होता, हा तीस वर्षाचा होता. त्याचं मेकअपचं नॉलेज झालं होतं, बऱ्याच ॲक्टरांच्या बरोबर त्याने काम केलं होतं. त्यानंतर त्याने विचार केला की का नको आपण हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटी आहे याच्या जवळ एखादं घर घेऊन आपण त्या ठिकाणी राहायला जाऊ, असं त्याने विचार केला, जेणेकरून आपण रामोजी फिल्म सिटीमध्ये ॲक्सेस चांगला मिळेल आणि आपला जो करिअर आहे या करिअरची चांगल्या पद्धतीने वाढ होईल. ह्या उद्देशाने निकोलस होता तो त्या ठिकाणी राहायला आला. आता एक दिवस होतं रात्रीचं शूटिंग. आता रात्री जरी शूटिंग असतं, दिवसात जरी शूटिंग असतं, शूटिंगच्या टायमाला जसे ॲक्टर्स अवेलेबल असतात त्या पद्धतीने दिग्दर्शकही अवेलेबल असतात आणि त्याचबरोबर हे मेकअप आर्टिस्ट जे आहेत, म्हणजे जे मेकअप करायचं काम आहे, ही लोकही त्या ठिकाणी उपस्थित राहावे लागतं. तर रात्रीचे वाजले होते दोन. निकोलसनं काय केलं, जी ॲक्ट्रेस होती तिचा मेकअप केला आणि त्यानंतर ती ॲक्ट्रेस त्या ठिकाणाहून शूटिंग करण्यासाठी त्या ठिकाणाहून निघून गेली. त्यानंतर निकोलस त्या रूममध्ये एकटाच बसला होता. अशी छोटीच रूम होती, पण त्या रूममध्ये एका कोपऱ्याला मोठा बेड होता आणि त्या बो-, बेडवर निकोलस एकटा निवांत बसला होता. आणि रात्रीची वेळ असल्यामुळे दिवसा झोप लागू न लागू पण रात्री लोकांना झोप येतेच. तशा पद्धतीनं निकोलसला गुंगी आली आणि गुंगी येताच त्याच्या कानात कोणीतरी पुटपुटल्यागत, उर्दूमध्ये काहीतरी बडबडल्यागत त्याला वाटलं. आता उर्दूमध्ये बडबडल्यागत वाटलं, त्याने इकडे तिकडे बघितलं तर रूममध्ये कोणी नाही, कोण. मग त्याला असं वाटलं की शूटिंगचं बाहेर शूटिंग चालू आहे आणि त्या शूटिंगचा एकदम स्पीकर वगैरे वाजला असेल, त्यामुळे आपल्याला असं वाटलं असेल की आपल्या कानामध्ये कोणतरी पुटपुटलेलं आहे असं त्याला वाटलं असेल. म्हणून तो काय केला, तसाच बसून राहिला आणि काही वेळानंतर त्याला पुन्हा झोप लागली. झोप लागली, जवळपास दीड तासाने त्याला जाग आली, पाचच्या दरम्यान जाग आली. शूटिंगचं काम अजून चालूच होतं. जाग आल्यानंतर त्याच्या समोरील बाजूस एक आरसा होता आणि आरशामध्ये कोणत्या तरी भाषेमध्ये काहीतरी लिहिलं होतं. त्याला काय कळलं नाही, ही भाषा कोणती त्याला समजेना. तो विचार करू लागला, रूममध्ये तर मी एकटा आहे, आतून तर मी कडी घातलेली आहे, या ठिकाणी कोणी आलेलं नाही, मग या ठिकाणी जी आरसा, या आरसा कोणी काय लिहिलं, त्याला डाऊट आला. तो विचार करू लागला, चेहऱ्यावर जरा त्या घाम आला, कारण की अस्वस्थ वाटू लागले त्याला, चेहऱ्यावर घाम आला. त्यानं तिथला रुमाल घेतला, आपलं तोंड पुसला, बाथरूममध्ये गेला, तोंडावर पाणी मारला आणि त्याला असं जाणवलं की मे बी ही भाषा उर्दू असू शकते. तर त्याचा एक मुस्लिम मित्र होता आणि हैदराबादमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक आहेत, तर तो मुस्लिम मुस्लिम मित्र होता, त्याने त्यांना त्या ठिकाणी शूटिंगच्या तिथंच काम करत होता. त्याने त्याला बोलवलं इकडे म्हणून, तर तो त्या ठिकाणी आला, दरवाजा उघडला, त्याने आत घेतलं आणि त्याने दाखवले की अरे काय लिहिले जरा बघ रे म्हणा. त्या मुस्लिम व्यक्तीला उर्दू येत होतं. तो म्हटला, अरे तुला एवढ्या प्राचीन उर्दू येतं, हे उर्दू आहे म्हटला. हो म्हणे, हा हे उर्दू आहे, पण पूर्व प्राचीन आहे, हे जवळपास तीनशे वर्षापूर्वीच उर्दू आहे आणि ही उर्दू भाषा सद्यस्थितीला विलोपात गेलेली आहे आणि ही असं वाटतं की ही उर्दू भाषा आता कोणीही बोलू शकत नाही असं त्या मित्रानं सांगितलं. पण तू कसं काय लिहिलं असं म्हणे. तो म्हणे, अरे मी रूमवर एकटा बसलेलो आणि तो कोणतरी काहीतरी लिहिलं म्हणून मी तुला बोलवलं म्हणे. नाही म्हणे, शक्यच नाही तो कोण काय लिहिणं, तूच लिहिला असशील म्हटला. त्यांचा तो विषय झाला त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी निकोलस सकाळचे सहा वाजता घरी निघून गेला. घरी निघून गेल्यानंतर त्याला गावाहून फोन आला, काहीतरी घरी इमर्जन्सी होती, तर तो घरी गेला. चार दिवसानंतर पुन्हा तो रामो हैदराबाद या ठिकाणी परत आला. परत आल्यानंतर त्यानं पुन्हा संध्याकाळचं शूटिंग होतं आणि त्या डोक्यात ते सगळं होतं की बाबा त्या दिवशी रात्री काय काय झालं, कशा कशा पद्धतीने झालं, हे सर्व त्याच्या डोक्यामध्ये त्या दिवशी होतं की बाबा चार दिवसापूर्वी आपण रात्री आलतो, असं रूममध्ये बसलो आणि काय काय झालं त्या डोक्यात होतं. पुन्हा दोन वाजले. दोन वाजल्यानंतर शूटिंग तर मेकअप मेकअप आर्टिस्टवाल्यांचं जे मेकअप ॲक्ट्रेस आहेत त्यांचे मेकअप त्याने त्या ठिकाणी केले. ॲक्ट्रेस बाहेर गेली आणि त्यानंतर पुन्हा हा असा बसून राहिला आणि त्याला पुन्हा सेम म्हणजे कानात जसं लास्ट टाइमला उर्दूमध्ये जसं बोललं होतं तसं पुन्हा उर्दूमध्ये कोणतरी काहीतरी बोलल्यागत त्याला जाणवलं.
तो म्हणे भात झाला असेल. दुसऱ्यांदाही त्याने विचार केला की भात झाला असेल आणि तो त्या ठिकाणी बसून राहिला. बसून राहिला राहिला त्याला असं जाणवलं की कोणीतरी रूममध्ये श्वासोच्छ्वास घेत आहे, कोणतरी रूममध्ये आहे पण कोणी दिसत नाही आहे असं त्याला जाणवलं. तो इकडे तिकडे बघू लागला, कारण की रूममध्ये जी बेड होता, जो शेवट हे होतं, बसण्याची व्यवस्था होती, ती एका कोपऱ्यात होती आणि आवाज तर समोर येतोय पण समोर कोणीही दिसत नाही. आणि त्याचबरोबर बारीकशी स्माईल केलेला आवाज येत होता आणि श्वासोच्छ्वास घेतलेला असा आवाज त्याला येऊ लागला. त्यानंतर तो घाबरला. घाबरल्यानंतर म्हटलं इथं आता थांबण्यात काही अर्थ नाही आहे, आपण एक काम करू, इथून आपण निघून जाऊ. उठला, वॉशरूममध्ये गेला, असतं बेसिन, तोंड वगैरे धुतलं, रुमाल पुसला, रुमालनं तोंड पुसला आणि तिथे एक टेबल होता, त्या टेबलापाशी गेला आणि मागं वळून बघतोय तर जे बेसिन असतं वॉशरूममध्ये, जे बेसिन असतं, तर त्या बेसिनच्या खाली एक व्यक्ती बसला होता. तो विचित्र दिसायला, म्हणजे पूर्ण टकला व्यक्ती, त्याचबरोबर दाढी असलेला, त्याचबरोबर स्ट्रक्चरवरनं मुस्लिम वाटत होता, दाढी असलेला, चेहऱ्याला पूर्णतः काळं फासलं होतं, त्याचबरोबर शरीराच्या पूर्ण अंगाला काळं लावलेलं होतं, त्याचबरोबर पूर्व पुरातन काळ अशा प्रकारचे कपडे घातलेला तो माणूस त्याला दिसला आणि थोडा विचित्र दिसला. त्यानंतर निकोलस तिथं न थांबता त्याने काय केलं की पळत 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 दरवाजाच्या बाहेर गेला आणि तिथं दरवाजाच्या बाहेर जाऊन जो वॉचमन आहे त्या वॉचमनला त्याने सांगितलं की बाबा मी आत गेलतो आणि मला असं जाणवलं की इथं रूममध्ये कोणतर आहे, पण नंतर खाली जाऊन बघतोय तर बेसिनच्या खाली एक व्यक्ती बसलेला आहे, तो अशा अशा पद्धतीचा विद्रूप दिसतो, काळा चेहऱ्याला कलर लावलेला, हाताला कलर लावलेला आहे, त्याचबरोबर पूर्व काळातील कपडे घातलेला असा व्यक्ती या ठिकाणी दिसतोय म्हणून. तो जो वॉचमन होता तो वॉचमन म्हणतोय तुम्ही सांगताय ते खरं आहे, पण ती व्यक्ती कुणीही नाही त्या ठिकाणी, कारण की मी ही जवळपास या ठिकाणी बारा वर्ष झालं काम करतोय आणि मला बऱ्याच वेळा असं जाणवले की एखाद्या रूमवरून भयानक असे आवाज येतात, त्यावर कोणीतरी हसल्याचा आवाज येतो, याचं कारण तुम्हाला माहीत आहे का म्हटलं. तर निकोलस म्हटला नाही, मला काय याचं कारण माहीत नाही. तर त्या ठिकाणी जो वॉचमन आहे ना सांगितलं की जवळपास तीनशे वर्षापूर्वी हे जे आता रामोजी फिल्म सिटी बघतोय या ठिकाणी एक युद्ध मैदान होतं आणि या ठिकाणी लाखो लोकांचे मृत्यू झालेले आहेत. युद्धामध्ये तुम्हाला माहित आहे की लाखो लोकांचे मृत्यू झाले आहेत, ते लाखो लोकांचे मृत्यू झालेले आहेत आणि त्यांचा आत्मा अजूनही या ठिकाणी बेरबरत आहे. आपण बाहेरनं बघतो की तुम्हाला वाटत असेल की रामोजी फिल्म सिटी बाहेर दिसायला खूप चांगले आहे, पण असे हंटेड त्या ठिकाणी आहे असं ते वॉचमॅननं सांगितलं. आणि रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात लोक किंचाळलेला आवाज येतो, जरी आत कोणी नसेल तरी काही काही वेळी लोक किंचाळलेला या ठिकाणी आवाज येतो, अशा पद्धतीनं त्या वॉचमॅननं त्या ठिकाणी सांगितलं.
तर या स्टोरीतून आपण काय जाणून घ्यायचं, एखादी बिल्डिंग आहे, दिसायला खूप चांगले आहे, अट्रॅक्टिव्ह आहे, पण त्याच्या मागं काही असं घडलेलं असतं की हिस्ट्री अशी घडलेली असते की जी हंटेड किंवा भूताटकी असू शकतं. अशा भारतामध्ये खूप मोठे प्लेसेस आहेत, खूप मोठे हॉटेल्स आहेत, त्याचबरोबर खूप राजवाडे आहेत, खूप कंपन्यांचे ऑफिस आहेत जे की हंटेड प्लेस या ठिकाणी स्थायी निर्मित झालेली आहे त्याची, आणि त्यात अजूनही आत्मा भटकत असतो. आणि हे मुख्यतः आपण म्हणतो की दिसतं कधी, तर मुख्यतः जी रात्रीची वेळ आहे, रात्रीच्या वेळेमध्ये आपल्याला असं विचित्र प्रकारचे जी भूत भुताटकी दिसतात ती मुख्यतः रात्रीच्या वेळी दिसत असताना आपल्याला दिसून येतात. जर मित्रांनो आजची जी स्टोरी आहे ही रिअल स्टोरी आहे, जी की हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटी या ठिकाणी घडलेली आहे. तसं तर रामोजी फिल्म सिटीमध्ये अनेक असे एरिया आहेत जी की हंटेड एरिया, भुताटकी एरिया म्हणून ओळखले जातात. तर असेच अशा प्रकारचे व्हिडिओ आपण पुन्हाही घेऊन येणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ जर हिस्टॉरिकल, मिस्टेरियस, त्याचबरोबर रिअल स्टोरी जर तुम्हाला आवडत असतील तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि अशा प्रकारच्या स्टोरी मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर धन्यवाद, तुमचा दिवस चांगला जावो. Thank you.